Ramakrishna Hari मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
भगवा ध्वज हे हिंदू धर्माचे प्रतीक आहे, पण या रंगाची चोखंदळपणे निवड करण्यामागचे कारणही तेवढेच रोचक आहे. हिंदू धर्मात केशरी, लाल, पांढरा, पिवळा या रंगाचा अधिकतर वापर केला जातो. हिंदू सण उत्सवातही भगव्या ध्वजाचे पूजन केले जाते. भगवी पताका लावली जाते आणि विशेषतः आषाढी कार्तिकी एकादशीच्या वारीत भगवा ध्वज उंचावतात. वारकरी पंढरीची वाट चालतात. पण भगवाच का? या रंगाचे हिंदू धर्मात असलेले महत्त्व आज आपण जाणून घेणार आहोत. केशरी अर्थात भगवा रंग त्याग, बलिदान, ज्ञान, पावित्र्य, सेवा यांचे प्रतीक आहे. सनातन धर्मात साधू संत मुमुक्षु होऊन मोक्षमार्गावर चालण्याचा संकल्प करतात, तेव्हाही केशरी वस्त्रे परिधान करतात. वारकरी पंथातही केशरी ध्वज उंचावतात. केशरी वस्त्र संयम, संकल्प आणि आत्मनियंत्रणाचे प्रतीक मानले जाते. त्याप्रमाणे पवित्र अग्नी प्रज्वलित झाल्यावर त्यातून केशरी ज्वाला निघतात. त्याप्रमाणे साधू संत आपल्या तपश्चर्येच्या तेजाने तप्त होतात, तेव्हा त्यांची काया केशरी रंगासमान भासते. केशरी रंग दुर्गामाता, हनुमंत, गणपती देखील धारण करतात. त्यामुळे या रंगाबरोबरच त्यांची ऊर्जा आणि आशीर्वाद प्राप्त होतो. रामायण, महाभारत असो नाहीतर शिवरायांचा काळ, त्या सर्वांनी विजयाचा निदर्शक म्हणून भगवा ध्वज फडकवला. सनातन धर्मात देखील भगवा ध्वज स्वीकारला. तर स्वतंत्रोत्तर काळात भारताच्या ध्वजातही केशरी रंग वापरण्यात आला. अंधारातही चमकून दिसेल ही केशरी रंगाची खासियत असते. म्हणून द्रुतगती मार्गावर केशरी रंगाचे पट्टे रेखाटलेले असतात. याचा दुसरा अर्थ केशरी रंग अंधारावर, अधर्मावर, अंधश्रद्धेवर मात करणारा आहे. म्हणून केशरी ध्वजाचा वापर होतो. केशरी हा सूर्याचा देखील रंग आहे. सूर्य आणि पृथ्वी यांचे घनिष्ठ नाते आहे. सूर्योदय झाल्याशिवाय पृथ्वीचे कामकाज सुरू होत नाही. त्याचप्रमाणे धर्माचा उदय झाल्याशिवाय समाज जीवनाचे चलनवलन होणार नाही. म्हणून हिंदू धर्माचा ध्वज केशरी रंगाचा आहे. केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरतेचे प्रतीक आहे. तसेच तो मांगल्याचेही प्रतीक आहे. म्हणून वारीच्या मंगलमयी उत्सवात भगवा ध्वज फडकवत पंढरपूरच्या दिशेने वाटचाल केली जाते. म्हणून वारकरी बांधवांनी भागवत धर्माची पताका म्हणून भगवा ध्वज निवडला. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.